सह्याद्रीचे देवादी कांच माहेर घर पाहा सह्याद्री चेडो घर देवादी कच मागेर घर साक्ष देतो या सामित आज हा आपला बोकळ आज आपला कोकण आहे अख्या जगात भारी कशामुळे झालाय सा अरे साक्षी बोल हे परशुरामाच्या भूमीत शोभदयी वाज़ त्या परशुरामाच्या भूमीत शोभतयु माझ आहो कोकण सर्वांची अशी तबिळ आली प्रत्येक गाण्याला त्या की बोवा हे गाणं लवकरच रेकॉर्डिंग होऊ द्या आणि निश्चित मित्रांनो या आजच्या बारीच्या माध्यमातून मी सर्व माझ्या कोकण वासियांना सांगतोय की हे माझं गाणं नुसत्या आपल्या एका रत्नागिरी शिल्ल्यावरती मज्यादी बसव रत्नागिरी रायगड आणि सिंधुदुर्ग ज्या ज्या ठिकाणपासून माझा कोकण चालू झालाय परत संपलाय हे गाण्यामध्ये जे गाणे मी रेकॉर्डिंग करणार आहे या गाण्यामध्ये माझ्या तिन्ही जिल्ह्यांचा निश्चितपणे या ठिकाणी उल्लेख होणार आहे मग म्हणायचं आहे वन टू थ्री फोर जे सौंदर्य लाभलं आहे ते सौंदर्याचं कारण त्या सौंदर्याचं प्रतीक म्हणजे माझा रत्नागिरी जिल्ह्यात ते नऊ तालुके आणि त्या नऊ तालुक्यांच्या सगळ्यांना सौंदर्यानं आज मध्ये रत्नागिरीची ही नव रत्नांची खाण रत्नागिरी ही आहे Oh <laughs> will